उच्च व तंत्रशिक्षण विभाग आणि महाराष्ट्र माहिती तंत्रज्ञान सहायता केंद्र व श्री शारदा भवन शिक्षण सोसायटी संचलित यशवंत महाविद्यालय I Q A सीच्या करिअर कट्टा उपक्रमांतर्गत एफ डी बी आवाज गुरुजनांचा वेध देशाच्या भवितव्याचा यावर आवाजाची कार्यशाळा संपन्न झाली. या कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर गणेशचंद्र शिंदे, माजी प्र कुलगुरू तथा विद्यमान प्राचार्य होते. उद्घाटक म्हणून यशवंत शितोळे, अध्यक्ष, महाराष्ट्र माहिती तंत्रज्ञान सहायता केंद्र यांची उपस्थिती लाभली. या कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक सोनाली लोहार, व्हॉइस थेरपिस्ट, मुंबई यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमाच्या प्रमुख उपस्थितीमध्ये डॉक्टर पद्माराणी राव, समन्वयक I Q A C, doctor Punjab Chavan, प्राचार्य प्रवर्तक, डॉक्टर पी आर मुठे, अर्थशास्त्र विभाग प्रमुख तथा करिअर कट्टा समन्वयक, डॉक्टर सतीश चव्हाण यांच्यासह प्राध्यापक आणि विद्यार्थ्यांची उपस्थिती मोठ्या प्रमाणात होती.
नमस्कार, मी सोनाली लोहार. महाराष्ट्र राज्य उच्च आणि तंत्रशिक्षण विभाग आणि महाराष्ट्र माहिती तंत्रज्ञान सहायता केंद्र आणि यशवंत महाविद्यालय नांदेड यांच्या संयुक्त विद्यमाने आज नांदेड इथे आवाजाची कार्यशाळा म्हणजे आवाज गुरुजनांचा वेध देशाचा भवितव्याचा ही करिअर कट्टा या ॲक्टिव्हिटीच्या अंतर्गत पार पडली. अतिशय सुंदर झाली. जवळजवळ दीडशेच्या वरती प्राध्यापकांनी याचा लाभ घेतला, आवडली सगळ्यांना. पूर्ण तीन तास आम्ही सगळेजण अतिशय एन्जॉय करत होतो ही कार्यशाळा. महत्त्वाचा मुद्दा जो आज ठसवण्यात मला असं वाटतं मी यशस्वी झाले ते म्हणजे आवाजाला गृहीत धरता कामा नये आणि विशेषतः आपल्यासारख्या व्यवसायातल्या लोकांनी ज्यांना आवाजाचा वापर हा अति करावा लागतो आणि ती आपली प्रोफेशनल डिमांड असते आणि त्याच्यामध्ये आपलं वोकल अब्यूज होत असतं, वोकल मिसयूज होत असतं, तर आपण आवाजातल्या छोट्या छोट्या बदलांकडे सुद्धा दुर्लक्ष करून चालत नाही. त्यामुळे ते पटकन नोटीस केले गेले पाहिजे. या कार्यशाळेत या निमित्ताने काय असे बदल असतात जे अंगावरती नाही काढता कामा आणि ज्यांच्याकडे लक्ष दिलं पाहिजे, त्याच्यावरती आपल्याला उपाययोजना काय असतात, जर अशा पद्धतीने आवाजात बदल झाले तर आपण काय करू शकतो आणि उत्तम प्रकारे आपण आवाज वापरू कसा शकतो जेणेकरून भविष्यामध्ये सुद्धा आपल्याला आवाजाचा कसलाही त्रास होणार नाही. आणि एका वेगळ्या प्रकारचे टेक्निक शिकून जर आपण घेतलं आणि त्या पद्धतीने आपण जर आपली पूर्ण आवाजाची सिस्टम वापरली तर जास्त कालावधी करता पण ज्याला म्हणू आपण की ऑप्टिमली आपण आपला आवाजाचा वापर हा करू शकतो आणि त्याचा फायदा अर्थातच आपण आपल्या व्यवसायासाठी आपण करतो आहे, तर तो पर्यायाने आपल्याला होणारच आहे, पण एका अर्थाने तो तुमच्या विद्यार्थ्यांना सुद्धा होणारच आहे, कारण का उत्तम आवाजामध्ये एका उत्तम एफिशियन्सीने तुम्ही शिकवणार आहात. आवाज न थकणं आणि न थकू देणं ही एक कला आहे, ती शिकावी लागते. आणि जर तुमचा आवाज थकला नाही तर तुमचं मानसिक स्वास्थ्य सुद्धा चांगलं राहील आणि त्याचाही परिणाम हे तुमचे इंटरपर्सनल रिलेशनशिप चांगले राहण्या याच्यावरती तो होतोच, पण परत एकदा त्याचाच फायदा हा तुमच्या विद्यार्थ्यांना सुद्धा होऊ शकतो, कारण त्यांना एक उत्तम आनंदी शिक्षक हा शिकवत असतो. तर या सगळ्या दृष्टीने आपण आजची कार्यशाळा घेतली आणि ती यशस्वीरित्या पार पडली हे सांगताना मला खूप आनंद होतोय.
तर I got a double chin here, मानेवरती थोडंसं प्रेशर आलंय आणि मग मी मान वरती नेली, हे पूर्ण स्ट्रेच केलं आणि मग प्रेशर काढून टाकून खाली आली. So I did it in three steps, one two and three, one two and three. Okay, मला एकदा बघू दे सगळ्यांना. Okay, one two, stretch stretch and three, relax and come down. Okay, this is chin tuck. हे आपण बसल्या बसल्या दहा वेळेला करू शकतो. हा, आपण रिपोजिशन करतोय आपलं लॅरिंग्स जागेवरती बसवतोय त्याला, हम्म, जसं पाहिजे तसं. दुसरी एक्सरसाइज आहे, it is for a muscle called sternocleidomastoid. हा मसल दिसतोय, हा बघा दिसतोय, माझा मसल दिसतोय, मी पकडलाय. तुम्ही ज्या वेळेला मान वळवाल ना स्वतःची खांद्याच्या दिशेने, त्यावेळेला तो मसल तुम्हाला लागू शकतो. काही जणांना हा ज्यांची छोटी मान आहे त्यांना कदाचित <laughs> सापडणार नाही तो, खूप शोधाशोध नका करू, हरवला तो. हा, पण ज्यांची मान उंच आहे त्यांना फार इझिली सापडतो तो. हा, हा स्नायू जो आहे हा सगळ्या शिक्षकांचा hundred and one percent tight असतो. Okay, it is always and always loaded. If this muscle is loaded, your larynx is loaded. So if you want to relax your larynx, you have to